नमस्कार, मी डॉक्टर दीपाली अमर देशमुख, पंचायत समिती दोन हजार सव्वीस निवडणुकीची उमेदवार.
हां.
घड्याळ ही निशाणी आहे, तर घड्याळ या अ, बटनाला क्लिक करून प्रचंड बहुमताने विजयी करा.
या निवडणुकीबद्दल काय प्रतिक्रिया आहे आपली?
रिस्पॉन्स चांगला आहे आणि आम्ही सर्वजण मिळून अ, मेहनत घेतोय, कष्ट करतोय, तर त्या कष्टाला फळ जनता देईल याची मला अपेक्षा आहे.
आवाजावरून दिसते तुमच्या.
हो, अ, खूप प्रचार केले, बोलल्यामुळे माझा आवाजावरती थोडा परिणाम झालेला
ठीक आहे. आपला स्पर्धक कोण आहे असं वाटतं तुम्हाला?
अ, मी बोलत बोलते.
अच्छा, ठीक आहे. नाव सांगा.
शोभा कल्याण घोडके.
या निवडणुकीबद्दल काय वाटतं आपल्याला? आपण आता घरोघरी फिरताय, लोकांचा कसा रिस्पॉन्स?
खूप चांगला वाटतोय आणि कोलटगाव सर्कलमधून मी जिल्हा परिषदला उभी आहे.
कोणत्या कोणत्या गावामध्ये फिरले तुम्ही आता? तुमचा थोडा अनुभव सांगा.
हो, करजगाव आणि ढवळापुरी आणि शेकटा,
हं. ओके.
गाडीजळगाव, कौडगाव,
गाडीजळगाव, शेवगा, कौडगाव, कौडगाव हां,
हा
आणि एक आडगाव, परत कोरगळ आणि दरखवाडी.
आडगाव.
इथले सगळ्या लोकांनी खूप चांगला.
बरं, लोकांच्या काय समस्या आहे असं वाटतं आपल्याला?
लोकांच्या समस्या एकच आहे की महिलांच्या ज्या चालू आहे आपले हे
हं.
रोजगार,
एक रोजगार हमी हे भेटावा, कामं भेटावा, रोडचे कामं चांगले व्हावा, पाण्याची सुविधा पाहिजे, लाईट पाहिजे, लोकांना वाटतं म्हणजे आमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि मायबहिणींना सगळ्यांना कामं भेटावा, रोजगार हमी आणि
महिलांना रोजगार, रोजगार.
या लाडक्या बहिणीचा काही फायदा होईल का आपल्याला?
लाडक्या बहिणीचा फायदा व्हायलाच पाहिजे. ज्यांच्या बंद पडलेल्या आहे त्या बिचाऱ्यांच्या मावल्यांची खूप तळतळ आहे.
बंद झालेले
त्या म्हणते आमच्या दोन दोन तीन तीन महिन्यापासून लाडक्या बहिणी येत नाही आहे. एवढं फक्त विनंती आहे की त्यांच्यासुद्धा आल्या पाहिजे, हीच आमची विनंती आहे.
पण बाकीच्या पक्षावाले म्हणतात लाडकी बहीण आमची आहे.
नाही नाही, अजितदादा हे खूप उच्च विचाराचे होते
घेतल्याच नाही, पाच पाच महिन्याला घेतल्या नाही.
हं, हं.
पाच पाच महिने.
आणि बहिणींसाठी त्यांनी खूप चांगले विचार करून ते बहिणीला दर महिन्याला पंधराशे रुपये टाकता टाकत होते. आता ते दोन हजार एक एकवीसशे रुपये करणार होते.
हं. हं, हं.
आणि महिलांना हीच अपेक्षा आहे की त्यांची दर महिन्याला एकवीसशे रुपये यावं म्हणून खात्यावर.
ओके. जनतेला काय आवाहन करणार तुम्ही आता, किंवा जनतेला काय आ, निवडून जर आले तुम्ही तर काय कामं करसाल?
आम्ही आम्ही जे कष्ट करतोय आम्ही जे कष्ट करतोय त्या कष्टाला जनतेनं फळ द्यावं, मग आम्ही त्यांच्या अपेक्षेला खरे उतरू ही मी त्यांना हमी देते
नम्रतेची विनंती करतो.
ओके.
आणि आम्ही विनंती करतो आम्हाला साथ द्यावी आणि आम्ही त्यांच्या अपेक्षा पूर्ण करू.
हे आमच्या ताई पण बोलतील त्याविषयी.
शुभेच्छा पर बोला यांना थोडंफार.
आमचे दीपाली
अमर देशमुख.
हा दीपाली अमर
दीपाली जिल्हा परिषदला शोभाबाई कल्याण घोडके ह्या उमेदवार उभं राहिलेले आहे आणि पंचायत समितीला दीपाली अमर देशमुख ह्या उभं राहिलेले आहे.
अमर.
पण तरी बी आम्ही असे म्हणतो का आता गावगाव फिरून आलो आम्ही, खूप अडचणी आहेत रस्त्याच्या याच्या. आम्ही एक एक दोन दोन किलो पाय मीटर चालतो, तिथं काही जात नाही. पण तरी बी आता या दोन ताईला सगळ्या भरभरून मताने निवडून दिलं तरी आम्ही सगळ्या सुविधा करू. लोकांचे जे आपले काम आहे ते सगळे आम्ही करू. आता बारीक बरेचसे लोक काही बोलतात, पण आम्हाला काही ते लोकांचे बोलायला विचार काही सांगायचं नाही आहे. पण आता या दोन ताईला निवडून द्यावा सगळ्यांना. एका विचारानं आधी दादा तर गेले, पण आधी दादाच्या पाठीमागं आधी दादाच्या एवढे उमेदवारांना निवडून द्यावा, तेवढं दादाची मन शांत बी समजा समाधान बी होईल आणि जनतेचे सगळे कामं करू आम्ही.
म्हणजे मतदान रूपी श्रद्धांजली लोकांनी असं तुम्हाला
श्रद्धांजली द्यावा अशी
हा,
व्हायला पाहिजे.
आमची विनंती आहे
श्रद्धांजली मग त्याच्या
म्हणजे बाबाचं म्हणजे आपल्या दादाचं स्वप्न साकार होईल
सगळ्यांना. हां, साकार
हा
असं म्हणायचं तुम्हाला.
होईल.
दादाचे स्वप्न साकारावं, पण दादाच्या दादानं यायला तिकीट द्यायले
ही जनतेला समजा तुमची विनंती आहे.
दादाच्या आत्म्याला शांती भेटावा.
जनतेला विनंती का ते दादाचे स्वप्न सगळं जनतेनं शिवकरा असं वाटतं आता सगळं, पण आता जनतेवर आहे. आता समजा जनतेने एवढं क्रिया जागाव दादाची.
ओके, धन्यवाद ताई.
माझं नाव कांताताई अशोक तारो. मी राष्ट्रवादीची अजितदादाची तालुका अध्यक्ष आहे. मी पण यांच्या संग सहकार्य सगळं करते आठ दिवसांना. आणि माझं मी जे प्रत्येक गावात गेले ना ह्या महिलाला घेऊन, त्या महिला संग ते सगळे गावकरी म्हणतात आम्हाला आहे ना तर आम्ही ताईला सहकार्य करू, आमची सगळी इच्छा पूर्ण करा. आम्ही भरपूर गावात हिंडते मी, तर काहीला रस्ते नाही, काहीच्या शाळाचे हे नाही आहे, काहीला लाईट नाही आहे. तर सगळ्यांची इच्छा अशी आहे की बाबा आम्ही ना लाडक्या बहिणीला निवडून देतो, पण आमची ही इच्छा पूर्ण करा. तर आम्ही तेच सांगतोय. आणि दादा नाही ना आम्हाला सांगितलेलं आहे का आम्ही सगळं जसं मी गेलो पण सगळे व्यवस्था सगळे माझ्या पाठीशी राहा, दादाचा आशीर्वाद मला कळकळून राहावा आणि आम्ही सगळे दादाचं सगळे कामं पूर्ण करू. एवढं बोलते, धन्यवाद.